अरे अजून कोण आलं नाही?
ना अजून.
याचा टायमिंग काय दिलेला मेलं? सिरियस मॅटर आहे, घनघोर विषय आहे, असं काय हे करता? अरे लपड्यांचा विषय असतात ना, हे पहिला हजेरी लावतात आणि इथं आमचा सिरियस मॅटर आहे, यायचं कधी यांना टायमिंग काय दिलेला?
तर बघ एक एक करून येत आहे.
एक एकच करून येणार तर.
आला ना अजून कोण?
अरे वसाड्या, स्वतः अगोदर लेट येतोस आणि दुसऱ्यांची चेष्टा करतोस, तिथं बस गप्पाने.
अरे आयन गुरा सोडायला सांगितली ती जो.
ती पण लेट सोडली असशील मी याला.
अरे नाही, मला काय सांगू तुला, सकाळी उठलो लेट.
अरे मला अध्यक्ष कुठं राहिला?
अरे अध्यक्ष काय माहिती, जर आपण लेट आलेलं असतं ना तर सगळ्यांकडे दंड भरून घेतला नसता हे ना.
अरे झाटली मन समजतो स्वतःला आता.
काय जो माहिती अध्यक्ष कुणी गेला ना काय माहिती नाही.
आहे झ.
अजून किती वेळ? तू ढकल, तुला काय समजतंय? नॉनसेन्स. ओ this is Barbados. अरे नॉनसेन्स, तुला काय समजतं? ढकल.
आपल्या पैशाच्या गाड्या घेतात आणि बघ कसा चालवतोय का, ह्याला म्हणतात अध्यक्ष.
चल स्टँड डाऊन मंगोय. मंगू गाडी पार्किंगला लाव.
येस शेठ.
मंगू आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. माणसं जाताना सरळ चालतात, आपण उलट चाललं पाहिजे. आपण सेठ माणूस आहे. बोला काय विषय आहे?
अगोदर बसून तरी घ्या.
आम्ही सेठ माणूस आहे, आमच्यावर टाइम नसतो. बरं तुम्ही म्हणताय म्हणून बसत आहोत.
बसा बसा.
मंगो नॉनसेन्स, तुला इथे बसायला कोण सांगितलं? चल उतर.
तुम्ही
हो बस, विषय मांडा तुमचा.
तुम्हाला विषय सांगतो तर ही वसाडी पोरा कधी 2 वर्षात ना आमची 2 लिंबा धरतात, ती पण काढून नेतात. आता काय म्हणायचं यांना तुम्ही मला सांगा.
ते तो आपलीच पोर आहे गावातली.
आपली पोरं काय करता हो तुम्ही? उद्याला ती तुमची नेतील लिंबा काढून, मग काय करणार तुम्ही?
अहो आपण शेठ माणूस, आपण देव किती पाहिजे तेवढी लिंब देऊ. उलट आपण बाजारात जात नाही तिथं आणून देऊ.
ती 2 वसाडी पोरा कुठे आहेत लिंबा चोरणारी? ती का नाही आली अजून?
येतात येतात, त्यांना बोलवलंय मी, येतील एवढ्यातच.
अरे तुम्ही म्हणता लिंबा चोरला नाही, पण तुमच्याकडे प्रूफ वगैरे आहे की नाही?
आहे ना माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग. असं स्वतः सोडणार नाही मी त्यांना.
मयूर
काय रे, चल मिटिंगला तुझ ना.
कसली मीटिंग रे?
अरे ती परवा लिंबा चोरीच्या मिटिंगला बोलवलाय.
अरे हो, मला आठवणच नाही, आणि बाहेर ठेवून येतो मी जडावर आता.
मीटिंग सुरू झाली काय? नाही आताची होते, तुमची वाट बघतो. तुम्ही कुठं डोनाल्ड ट्रम्प ना? या या बसा.
हा बसतो.
उद्यापासून तुमचं अध्यक्षपद ह्याला द्या, हा लवकर येतो तुमच्या अगोदर.
देऊया देऊया देऊया.
तेव्हा आले आपले पोर.
पोर नव तर आहेत लिंबा चोर.
काय रे?
तुम्ही लिंबा चोरली होती, चोरली होती, माझीच का चोरली?
अरे तुझी दिसली मग तुझी चोरलेली. अरे आम्ही लिंबा चोरला नव्हतं, पण ह्या बोलला लिंबा खाल्ल्यावर corona होत नाही.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
अरे वर्षात ना काय ती दोन लिंबा जातात, ती पण सालं चोरतात. आता काय सांगणार?
आता राहून दे तरी, आपलीच गावातली पोरं आहेत, आपलीच पोरं आहेत, राहून दे आता.
तुमची पण चोरला नाही पाहिजे, मग तुम्हाला समजेल.
मी सांगितलं ना मगाशी, अहो अगदी रत्नागिरीवरनं मी आणून देईन त्यांना लिंब. एवढं आपल्या पोरांसाठी आपण करू शकतो.
हॅलो, काय? हा आलो आलो. अध्यक्ष दादा, मला घरी जावं लागेल.
ठीक आहे ठीक आहे.
शेठ शेठ, त्या वासांनी तुमची पण लिंबा चोरला नाही.
No, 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 no.
पहिल्यांदा ही लिंबीन धरली होती, ती पण या पोरांनी न्यायला नाही. काय बोलणार आता?
असू दे हो, असू दे.
अरे असू दे असू दे, आपलीच पोरं आहेत.
असू दे हो, असू दे, राहून दे हो. काय आपलीच पोर आहे ती, काय बोलू पण शकत नाही.
मी असं तर टेम्पो भरून दिली असती.
चंगू, गाडी पार्किंगला लाव.
येस शेठ.
मंगू, काहीतरी आपण माणसाने काहीतरी वेगळं केलं पाहिजे. माणसं सरळ चालतात, आपण उलट चाललं पाहिजे.
No, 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 no.
Changu,
ओ भाई, मारो मुझे, मारो.
अध्यक्ष कुठं राहिला?
अरे आपण जर लेट हटाव ना तर त्यानं सगळ्यांकडनं दंड भरून घेतला नसता. खरं म्हणजे ह्याच्याकडनं दंड भरून घ्यायला पाहिजे. इथे येऊन आपल्या झाटली मनाच्या गोष्टी सांगतो, स्वतःला काय सुचत.
No, no.